सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज Jagar Jansthan.
धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल हे आज शिरपूर येथे नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भूपेशभाई पटेल यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जात असताना शहराजवळील नगाव या गावाजवळ पायी चालणाऱ्या एका तरुणाला त्यांच्या वाहनाची जोरदार धडक बसल्याने नगाव येथील रहिवासी असलेला संदीप पाटील नामक तरुण गंभीर जखमी झाला असून त्याला खासगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आलाय. या तरुणाच्या डोक्याला दुखापत झाली असून स्वतः आमदार अनुप अग्रवाल यांनी त्याला उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल केलंय. घटनेची माहिती मिळताच आमदार अनुप अग्रवाल यांच्या कार्यकर्त्यांनी रुग्णालयात मोठी गर्दी केली आहे.
माझं नाव समाधान भिका पाटील. तो शेतातनं घरी रस्ता क्रॉस करताना आमदार साहेबांची गाडी जात होती, तर ती गाडी समोर अचानक ती गाडीला धडक लागल्याने ते रस्त्यावर गाडीला ठोकला गेला. तो तिकडनं त्यांनी आमदार साहेबांनी इथं दवाखान्यात आणण्याचा प्रयत्न केला.
आहे तुमची कसे आता पेशंट?
आम्ही आता आम्ही बघितलं नाही ना अजून, आम्हाला बघायला टाईम दिला नाही ना तिथून आज जायला.
आम्ही बघितलं नाही. अजून सिरियस आहे.
सिरियस आहे असं.
अ, काहीच नाही, लग्न नाही झालेलं आहे अजून.
नाही, लग्न नाही झालं अजून, लग्न नाही झालं.
बरं, कशासाठी गेला?
हा, बुद्धभूमी जवळ शेतात गेला होता.
शेतात गेला होता तो.
कुठे अपघात घडले?
बुद्धभूमी जवळ ना पुढे, बुद्धभूमी जवळपास.
बुद्धभूमीच्या पुढे. हा, बुद्धभूमी जवळ रस्ता क्रॉस करत होता आणि अचानक अं,
निरोप आला का?
गावातून फोन आला आम्हाला, तिथून आम्हाला सांगितलं की ॲक्सिडेंट झाला असं. तर मग मला दवाखान्यामधून पण कॉल आला, तुम्ही कोण घ्यायला असं. मग मी सांगितलं मी त्यांची वहिनी आहे.
हां.
तर मग त्यांनी सांगितलं की दवाखान्यात कोणी आलं नाही आहे. मग त्यांचे भाऊ वगैरे मामा वगैरे आले दवाखान्यात.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.